महाशिवरात्रीच्या निमित्ताने उमरगा शहरातील महादेव मंदिर येथे आज दर्शनासाठी शिवभक्तांची रांगच रांग दिसून येत होती, तर महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येत होती. यावेळी महाशिवरात्रीच्या निमित्ताने उमरगा येथील संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने फराळाचे वाटप करण्यात आले. सकाळी अकरा वाजेपर्यंत जवळपास एक हजार भक्तांना फराळाचे वाटप करण्यात आले. शिवभक्तांसाठी शाबू खिचडी व थंड पाण्याची व्यवस्था संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आली होती.
त्या देवळात नियोजन नाही, घेतलं एवढं नियोजन आहे. सांगायला की तुम्हाला.
त्याला बी नियोजन होते, पहिली सांगावं.